वन विभाग कार्यालयाच्या आवारातील झाडे तोडण्यात आल्यामुळं पर्यावरण प्रेमींनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
विजापूर रोड अशोकनगर येथील वन विभाग कार्यालयाच्याच परिसरात झाडे तोडण्यात आली आहेत. तोडण्यात आलेली झाडे ही कडुलिंब तसंच उपयुक्त असलेल्या झाडांची असून त्या ठिकाणी शोभेची झाडे लावण्यात आल्याचा आरोप पर्यावरणप्रेमी प्रदीप वानखडे यांनी केला आहे. वन विभागाचे काम झाडांची सुरक्षा करण्याचे असताना तेच झाडे तोडत असून याबाबत विचारणा केली असताना समाधानकारक उत्तर नसल्याचं पर्यावरण प्रेमींनी सांगितलं. झाडे तोडल्यानंतर एका वाहनातून त्याची लाकडे नेली असून वन विभागानं तिथे शोभेची झाडे लावल्याचं वानखेडे यांनी सांगितलं. वन विभाग कार्यालय परिसरात असलेली झाडे ही सुबाबूळ या जातीची आहेत. ही झाडे विलायती असल्यानं ती तोडण्यासाठी परवानगीची गरज नाही. झाडे तोडत असताना त्यांचा पंचनामा आणि अहवाल तयार करण्यात आला आहे. हा अहवाल पाहून कारवाई करण्यात येईल असं उपवनरक्षक वनविभाग धैर्यशील पाटील यांनी सांगितलं आहे.